हाय सर्वांना. तर सध्या मी व्हिडिओ का नाही काढत, माझ्या आवडीचा एक शो सुरू झाला आहे बिग बॉस मराठी. आणि त्या शोमधून तरी मला असं वाटतं की लोक एकमेकांशी कसे वागतात, त्यांचे विचार मतं कसे बदलतात, हे त्या शोमधून मला पाहायला मिळतं. खरं तर माझा स्वभाव खूप भोळा होता आणि मी पूर्वी खूप शांत स्वभावाची होते. पण जेव्हापासून मी बिग बॉस शो पाहायला लागले तर तेव्हापासून मला समजायला लागलं की लोक आपल्याशी कशी वागतात, नंतर आपल्या पाठीमागे कशी वागतात. आणि मग मला तो शो खूपच आवडायला लागला. मग मी दरवर्षी बिग बॉस पाहत असते आणि आत्ता तर सुरू झाला आहे. तसेच आमच्याकडे दादा वहिनी ते आले होते, त्यामुळे वेळ माझा तिकडे जात होता. सध्या किचनमध्ये काय मी फार जास्त नसते आणि मी व्हिडिओ पण काढत नाही, कारण मी पटकन माझं किचनचं काम आवरून बिग बॉस पाहण्यासाठी बाहेर येते आणि जेवण करत असताना बिग बॉस शो पाहते. आणि तो शो बघण्यात मी इतकी मग्न असते की मी किती जेवण करते त्याकडे माझं लक्ष नसतं. म्हणून हल्ली माझं वजनसुद्धा वाढलं आहे. तर असे दुष्परिणाम माझ्यावर झालेत. आणि आज मला व्हिडिओची आठवण आली की म्हटलं अरे आपण व्हिडिओ पण काढत नाही, चला तर व्हिडिओ न काढण्याचं कारण सांगूयात. आणि बिग बॉसमधला माझा फेवरेट कंटेस्टंट आहे सूरज चव्हाण आणि वर्षा उसगावकर. म्हणजे बाकीचे तसे मला आवडतात, कधी नाही आवडत, माझंही मत परिवर्तन होत असतं, पण हे दोन मात्र मला आवडतात. कारण वर्षाताई तर फेवरेट आहेत आणि सूरज चव्हाणला तर मी बिग बॉसपासून ओळखायला लागले. तर तुम्ही म्हणाल आज ही काय वेगळी व्हिडिओ आहे, पण तर तुम्ही म्हणाल आज ही काय वेगळीच व्हिडिओ काढली, पण ही व्हिडिओ बस फक्त तुमच्याशी बोलण्यासाठी मी काढली, कारण कोणाला सांगणार नाही ह्या माझ्या बिग बॉसच्या गप्पा, म्हणून म्हटलं चला आज तुम्हालाच सांगूया. तर सध्या मी किचनचं काम पटकन आवरून बाहेर येते बिग बॉस नऊ वाजता बघण्यासाठी आणि मग व्हिडिओकडे काही मी लक्ष देत नाही. आणि तसंही माझा जॉब रेग्युलर चालू असल्यामुळे या व्हिडिओ काढायला फारसा वेळच भेटत नाही. कितीतरी व्हिडिओ माझ्या आहेत पण त्या काही मी टाकत नाही, कारण एडिटिंगला तेवढा वेळ नसतो. आणि व्हिडिओ टाकायच्या आहेत मला, पण माझ्या डोक्यात अजूनही एक खंत आहे की मी व्हिडिओ व्यवस्थित एडिट करत नाही आणि काही गोष्टी मला खरंच जमत नाही एडिटिंगसाठी. आणि व्हिडिओची क्वालिटी सगळ्या गोष्टी कसं व्यवस्थित पाहिजे असं मला वाटतं. आणि सध्या मी एडिटिंग पण शिकते, जेव्हा वेळ असेल तेव्हा शिकते, कारण माझ्याकडून खूप जास्त गोष्टी शिकायच्या राहिल्यात. मला व्हिडिओ ब्लर करायची असेल, म्हणजे आपल्याला एखाद्याचा चेहरा दाखवायचा नसेल, त्यावेळेस कसं करायचं, मला ब्लर करता येत नाही. आणि ते मी शिकते. म्हणजे एवढं लक्षात बसत नाही ते ब्लर कसं करायचं. माझ्याकडून पूर्ण पिक्चर ब्लर होतं, तर फक्त फेस ब्लर करायचा असेल तर तो कसा करायचा ते पण मी शिकते. आणि मी एडिटिंग छान शिकल्यानंतर मी खरंच व्हिडिओ खूप छान टाकणार आहे. आणि मी खूप छान किचनसाठी लागणारं साहित्य सर्व जमा पण केलं आहे. तर आज फक्त व्हिडिओची आठवण आली की मी व्हिडिओ का नाही टाकत. आणि व्हिडिओ न टाकण्याचं कारण म्हणजे सगळ्यात पहिले माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला तो म्हणजे बिग बॉस शो. आणि बिग बॉस शो आल्यापासून माझा दीड तास वेळ तिथे जातो. म्हणजे त्या दीड तासामध्ये जेवण चालू असतं आणि तो शो बघत असते. ॲडव्हर्टाईज आली की पटकन आपली दुसरी कामं करून घ्यायची, ॲडव्हर्टाईज गेली की पटकन टी व्ही पुढं बसायचं. आणि सध्या तर बातम्या पण बघणं सोडून दिलं आहे मी, नाही तर पूर्वी कसं मी जेवण करत असताना बातम्या पाहायची. टी आणि माझे आईवडील नेहमी टी व्ही पाहत असल्यामुळे त्यांच्याकडून मला कळतं की सध्या काय चालू आहे. कारण माझ्या वडिलांना बातम्या खूप आवडतात पाहायला आणि ते मला सांगत असतात आता हे चालू आहे, इकडे एवढा पाऊस झाला, तिकडे तेवढा पाऊस झाला, इथे एवढा पूर आला, तेवढा पूर आला. तर मला त्यांच्याकडून कळतात दिवसभराचा बातम्यांचा आढावा. आणि माझ्या आईला त्यांना तर देवाच्या जास्त मालिका आवडतात, त्या ते बघतात. आता सध्या घरातले सगळी माणसं बाहेर आहे, मी एकटीच आहे घरामध्ये. आणि ह्यावेळेस मी आराम करत असते घरामध्ये, एकटीच असते, कारण एक तास मी कम्प्लिटली आराम करते आल्यानंतर. आज आराम पण नाही केला कारण असंच आठवण आली की आपण खूप दिवस झाले व्हिडिओ नाही काढली. कारण ज्यावेळेस मी किचनमध्ये जाते त्यावेळेस माझ्या मागे घाई असते, कारण मला पुढे टी व्ही पाहायचा असतो. तर असं मी व्हिडिओ न काढण्याचं कारण तुम्हाला सांगितलं आहे. आणि जेव्हा काढेल व्हिडिओ तेव्हा एकदम छान व्हिडिओ तुमच्यासमोर आणेल आणि माझ्या व्हिडिओतून काहीतरी तुम्हाला घेता येईल असा मी विचार करते. तर आज अशाच तुमच्याशी गप्पा मारल्या. तुम्ही काही बिग बॉस पाहू नका, कारण बिग बॉस खूप एकदा त्यातलं समजलं की माणसाला वेडच लागतं. तुमच्याही घरात अनेकांना बिग बॉस आवडत असेल, तसंच मला पण आवडतो बिग बॉस. आणि मी पण बिग बॉस पाहताना उठत नाही किंवा इतर कोण काय बोलतंय त्याकडे माझं लक्ष नसतं, माझं लक्ष फक्त टी व्हीकडेच असतं. एवढा मला शो आवडतो. अजून एकदा गप्पा मारेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा, मी दोन दिवसांनी लाईव्ह येणार आहे. ते मी गुरुवारी संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्ह येणार आहे. तर जर कोणाला माझ्याशी गप्पा मारायच्या असतील, तुम्हाला काही मला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही लाईव्ह येऊन बोलू शकता. मी या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा असं काहीच म्हणणार नाही, कारण व्हिडिओ मी अशीच काढली, ह्या व्हिडिओत काही मेहनत पण नाही आहे आणि असंच वाटलं बोलावं म्हणून बोलते. Bye bye.